शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथं वडूथ हे गाव आहे, साताऱ्यापासून जवळपास एक सात आठ किलोमीटर असेल, तर त्या गावामध्ये आहे आपण. आणि इथे विनायक साबळे, म्हणजे ह्या गावात सगळी साबळे कंपनीच आहे जास्त. आता आम्ही थोड्याच वेळापूर्वी एका शेतकऱ्याच्या शेतावर हळदीच्या गेलेलो आणि तिथनं इथं आलो. विनायक साबळे हे स्वतः ॲग्रिकॉस तरुण आहे, बी एस ॲग्रीचं शिक्षण पूर्ण केलं आहे आणि शेतीच करतोय. कंडिशन सध्याची बघितली तर शेताची एकदम चांगली आहे. जर तुम्ही बघितलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये इथं सध्याच्या परिस्थितीमध्ये इथं बाजूला जर शरद वाटलं मागं थोडा कॅमेरा दाखवा, मागं जर बघितलं तर तुम्हाला सगळं माळांगच दिसेल, काय नाही इथं. एकदम हलकी जमीन, पलटीला सुद्धा दगड लागतोय अशा जमिनीमध्ये त्यांनी ऊसाचं चांगलं पीक फुलवलंय. ह्याच्यामध्ये आता तुम्ही कंडिशन बघा, जरा जवळ दाखवलं तुम्हाला दिसेल कशा पद्धतीनं सध्या ऊसाची कंडिशन आहे. आडसाली लागवड आहे, अजून पाला सोललेला नाही. आत्ता आम्ही आल्यावर गड्डा इथं पाला सोलला आणि एकदम कडेला उभा आहे, कारण का पाणी दिलंय शेतात, आत जाता येत नाही. आतमध्ये अजून कंडिशन प्लॉटची एक नंबर आहे. ह्या प्लॉटला आपल्या गन्ना मास्टरचं किट वापरलंय आणि मास्टर रिकव्हरच्या दोन फवारण्या केल्या, बरोबर.
दोन फवारण्या.
काय आहे विनायक, नवीन शेतीत आहेस, कसं वाटतंय ऊस शेतीत गन्ना मास्टरच्या सहाय्यानं काय बदल जाणवतोय काय?
आत्ताची परिस्थितीला जर विचार केला तर शेती ही न परवडण्यासारखी आहे, कारण कुठल्या पिकाला हमीभाव नाही.
हम्म बरोबर. बरोबर.
त्यामुळे आता कसं आहे, ऊस हे हक्काचं पीक राहिलंय की जेणेकरून रुपया घातला तरी त्याच्या मागं परत आपल्याला दीड दोन रुपये मिळतात.
हम्म बरोबर.
त्यामुळे ह्यातच आपण कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न काढू शकतो ह्याचा विचार केला तर शेतकरी जगू शकतो आणि टिकू शकतोय.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
त्यामुळे गन्ना मास्टर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा वापरलेलं, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आम्ही खालच्या प्लॉटमध्ये वापरलेलं, तेव्हा काय आमचं व्यवस्थित टाइम टेबल झालं नव्हतं.
हा बरोबर.
आता ह्यावेळेस व्यवस्थित टाइम टेबल करून केल्यामुळं रिकव्हरच्या तीन फवारण्या तरी के मास्टर केनची फवारणी आम्हाला परत ह्या कंडिशनमुळे करताच आली नाही.
ओके, घेता आलं नाही. Right right,
त्यामुळे रिकव्हरच आम्ही बऱ्यापैकी हा प्लॉट चालवलेला आहे.
okay okay. पहिल्या मास्टर किटच्या फवारण्या आणि दोन तीन दोन आळवण्या आणि तीन फवारण्या ह्याला पूर्ण झाल्यात आणि रिकव्हरच्या तीन फवारण्या झाल्यात.
झाले तीन फवारण्या झाल्यात.
रासायनिक खतांचं नियोजन कसं केलंयस तू?
रासायनिक खत म्हणजे सुरुवातीला टप्प्याटप्प्याने स्टेप बाय दिलेली.
हा
पहिल्यांदा लागण केल्यानंतर एक चळी मारताना चोवीस चोवीस आणि युरिया आणि अमोनियम सल्फेटचा डोस घेतलेला.
ओके ओके ओके
आणि पहिले गव्हाचा वावर असल्यामुळे मला खोडकिडीचा जरा प्रादुर्भाव झाला, त्यासाठी मग मी कीटकनाशक एक वापरलं आणि त्यानंतर मग पक्क्या भरीला थोडक्यात माझा एक पंधरा हजार रुपये फक्त रासायनिक खर्च केला आहे.
झालं. हां बर बर बर. शेती सोडून अजून काय करतोयस काय तू आत्ता? नोकरी नाही करत, शेतीच करतोयस.
शेती
काय वाटतंय म्हणजे बी एस ॲग्री करून शेती, तुझ्यासोबतची पोरं कुठं नोकरी लागली असतील, कोण एम पी एस केला असेल, कोण बँकेत लागला असेल, तू शेती करतोयस, म्हणजे काय तुला काय वाटतंय नेमकं काय शेतीमध्ये काय राम आहे, योग्य पद्धतीने केलं तर शेती परवडते, कसं काय, काय मत आहे तुझं?
बऱ्यापैकी आता लोक व्यवस्थित जर केली तर शेती परवडण्यासारखी, कारण हक्काचं पैसे आपल्याला मिळतात इथंच, कोणाची मजुरी करायची नाही, काय करायची नाही, आपल्या रानात आपण राबायची आणि पूर्वपारंपरेने आपली जमीन आहे ती टिकवायची.
हम्म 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 नाही बरोबर. बरोबर. ओके ओके.
उगाच जमीन विकून कुठं काय कर हे करण्यापेक्षा हे बरं नाही का.
आता हे जे गन्ना मास्टर तंत्रज्ञान यायच्या आधी किंवा गन्ना मास्टरच्या संपर्कात यायच्या आधी पण तुमची तुझी ऊस शेती असेल किंवा करत असेल, आई वडिलांना मदत वगैरे करत असेल, आता त्यांचे काका आपल्यासोबतच आहे तिथं, त्यावेळची ऊस शेती आणि ह्या वेळची ऊस शेती काय बदल जाणवते का, फरक आहे का, काय काय बदल झालाय गन्ना मास्टर?
आतापर्यंत ह्या रानात क्षेत्रात सर्वसाधारण चाळीस पस्तीस टनाच्या वर कधी ऊस गेला नाही.
हा बरोबर,
चाळीस टन म्हणजे हायएस्ट एकदम, ते सुद्धा जास्त खर्च केला होता.
हाय. आणि खत पण तवा म्हणजे असं माती कमी खत जास्त
ओके.
खत जास्त,
हम्म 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 अशी परिस्थिती होती.
असंच होतं परिस्थिती.
खत फवारण्याचा विषय नाही, आळवण्याचा विषय नाही, नुसतं खत टाकायचं तुमचं रासायनिक खत आणि त्याच्यावर शेती.
बर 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 बर. म्हणजे आता हा जो बदल झालेला आहे तो म्हणजे एक चांगला स्वीकार्य बदल आहे म्हणा गन्ना मास्टरमुळे.
एक नंबर.
नक्कीच आपण अजून ह्याच्यामध्ये एक चांगली प्रगती करण्याचा प्रयत्न करू. प्लॉटची कंडिशन व्यवस्थित राहिली सगळ्या गोष्टीनं तर नक्की शंभर टनाचा उतारा ह्या प्लॉटमध्ये गाठेल अशी आपल्याला एक आशा आहे. अजून ऊस जायला बराच काळ आहे. आता जर बघितला तर बारा तेरा चौदा पंधरा कांड्यापर्यंत पण ऊसाची संख्या आहे. इथनं पुढचं नियोजन फक्त आता पाऊस पडला तर प्लॉट अजून चांगल्या पद्धतीने येईल. फक्त आता मी त्याला सल्ला दिला की पाचट असं फक्त काढून घे, पाचट काढून जमीन थोडा सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत आला तर अजून कोंबड्या निघायला मदत होईल आणि त्यामध्ये उत्पादन चांगल्या पद्धतीने येईल. आपल्यासोबत आमचे मित्र गणेश साबळे पण आहेत की त्यांचा पण ऊस शेतीमध्ये चांगला, आता त्यांचा एका व्हिडिओ बनवला आम्ही, त्यांची पण ऊस शेती चांगला आहे. गणेश, काय बदल जाणवते काय एक दोन तीन वर्षात ऊस शेतीमध्ये काय तुमचा गन्ना मास्टर आल्यापासून?
मुळात सांगायचं म्हणलं तर स्वतः माझ्याकडं आमच्या घरची क्षेत्र नव्हतं. मी पहिल्यांदा अर्धा एकर क्षेत्र वाटेनं केलं. पहिल्यांदा प्रयोग म्हणून त्यावेळी मी म्हणजे बाजारात तेव्हा गन्ना मास्टर नव्हतं, मग त्यावेळी मी सिक्स बी आय बी असं वापरून मी उत्पन्न काढलं.
हम्म. हम्म.
त्यानंतर दुसऱ्याच वर्षी मला फेसबुकच्या ह्याच्यानं मला ते कळलं की असं असं गन्ना मास्टरचं किट आलं आहे आणि ते वापरल्यानंतर त्याचं उत्पन्न जास्त आहे, मग मी ते वापरायला चालू केलं. त्याच रानात मी पहिल्या वर्षी मला पंचवीस गुंठ्यात पंचेचाळीस टन ऊस गावाला आला आणि दुसऱ्या वर्षी मी गन्ना मास्टर वापरून नऊ महिन्यात मी त्याच रानात अडतीस टन ऊस काढला.
हम्म.
नवव्या महिन्यातच मी ऊस घालावा लागला, अडतीस टन ऊस निघाला.
वा छान. हम्म.
त्याच्यावर मी हे केलं आणि त्या हिशोबानं मी पहिल्यांदा आपण अनुभव घेतला आणि त्यानंतर मी गावात जवळजवळ आत्ता नाही काढलं तर वर्षाकाठी ती पंचवीस ते तीस किटं मी लोकांना द्यायचं काम करतो आणि त्यांना सांगण्याचं काम करतो की तुम्ही वापरा, जर तुमचं उत्पन्न जर चाळीस टन निघत असेल तर तुमचं साठ सत्तर टन कसं निघेल हे मी गॅरंटी देऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. मित्रांनो, हा शेतकरी मित्रांचा विश्वास खूप महत्त्वाचं आहे ह्या क्षेत्रात काम करताना. गन्ना मास्टर जरी आम्ही किट विकत असू असलो तरी किट आणि त्यासोबत उत्पादन वाढीचं तंत्रज्ञान ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये ह्यामध्ये माझी सगळी टीम असेल, ऑफिसमधलं वर्क बघणारे शरद असेल, अमर असेल, अमोल पाटील असतील, तर सगळ्यांचं ह्याच्यामध्ये खूप योगदान आहे की एक चांगला बेस गन्ना मास्टरच्या माध्यमातून आम्ही तयार करायला सक्सेसफुल झालो आहे. आणि आपला उद्देश हाच आहे की कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन कशा पद्धतीने आपल्याला वाढवता येईल त्या दृष्टीने आपण महाराष्ट्रभर प्रयत्न करतोय. सातारा जिल्ह्यामध्ये खूप चांगला मोठा बेस आपण तयार केला आहे. आता विनायकसारखा ॲग्रिकल्चर झालेला मुलगा चांगल्या पद्धतीने शेती करतोय, हे एक म्हणा गन्ना मास्टरचं एक यश आहे असं म्हणलं तरी चालेल की शि शिक्षण घेतलेली पोरं शेतीत येत नाहीत आणि शेतीत जी शेती करणारे आहेत ती दहावी नापास झालेली आहेत, त्यांना काय डोकं लावून शेतीच करायचं नाही अशी परिस्थिती आहे. शिकलेली पोरं जर शेतीत आली तर काय बदल घडू शकतोय चांगल्या पद्धतीनं, तर हे इथं विनायकचं उदाहरण आहे. विनायकला भविष्यासाठी शुभेच्छा आणि नक्कीच येत्या एक दोन वर्षामध्ये एक शंभर दीडशे टनाचे बरेच प्लॉट इथं उभा राहतील अशी आशा व्यक्त करू. धन्यवाद.